नमस्कार, अ, मी अण्णा जगताप.
नमस्कार.
हिंगोलीवरून आम्ही नरसी नामदेवपासून तीन तारखेपासून वृक्षदिंडी काढलेली आहे. हा वृक्षदिंडीचा दहावा दिवस आणि दहाव्या दिवशी आम्ही जहागीर मोहा या गावाकडे जात आहोत. जात असताना मध्येच आम्हाला आंघोळीसाठी थांबावं लागलं. ते थांबलोत आम्ही अशा शेतकऱ्याच्या जवळ की जे शेतकरी उच्च शिक्षित आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीचे नवीन प्रयोग करतो आहोत करतो आहे. तो एक आदर्श आहे सर्व शेतकरी तरुण मित्रांचा. म्हणून आपण जाणून घेऊयात की नेमकं ते शेतामध्ये काय करतात, कशा पद्धतीनं करतात आणि त्यांना नेमकं काय सांगायचं आहे. अं, सर्वप्रथम माझा तुम्हाला एक प्रश्न आहे की तुम्ही या क्षेत्राकडे कसे वळलात, का वळलात?
नमस्कार, माझं नाव गणेश बालासाहेब नेहरकर.
हम्म.
मी इथं सोनीमोहा इथला आहे आणि माझी पार्श्वभूमी, माझा जन्म इथंच अ, सोनीमोहा एका अ, खेड्याच्या ठिकाणी झाला आणि माझं पूर्ण बॅकग्राऊंड शेत शेतकरी फॅमिलीतला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी नंतर माझं शिक्षण बी त्याच क्षेत्रामध्ये करायचं म्हणून बी एस सी ॲग्री केलं आणि नवीन अ, पुन्हा शिक्षण बी एस सी ॲग्रीनंतर एम बी ए मास्टर केलं आणि नंतर कसं शेतीला डेव्हलप करता येईल यासाठी अ, अ, नवीन नवीन प्रयोग करण्याचे प्रयत्न चालू आहेत शेतीमध्ये माझे.
हां. वा वा किती एकर शेती आहे तुमच्याकडे?
हं. माझ्याकडे सतरा एकर शेती आहे जवळपास.
वा.
अ, आणि पुढं टोटली जवळपास ठिबकवर भरपूर अ, ठिबकचा आणि ते यूज करून भरपूर शेती टेक्निकली करण्याचा प्रयत्न चालू आहे.
वा. तर पाण्याचे स्रोत कोणते आहेत तुमचे?
सध्या पाण्या आपल्याकडं पा सीझनमध्ये म्हणजे पा पावसाळ्यात आणि हिवाळ्यात बोरवेल्स आणि विहिरीचा असतो स्रोत आणि उन्हाळ्यात फक्त बोरवेल्सवर.
हम्म. बरोबर.
हं.
मग त्याचं तुम्ही सिंचन कशा पद्धतीने केलं?
स- आपण सध्याला अ, ठिबक सि अ, सि सिंचनद्वारे शेती करतो, ठिबक सिंचनचा यूज करून.
बर. Okay okay.
हं.
आता तुम्ही कोणत्या पद्धतीची पिकं खरीप आणि हंगामी?
अ, खरीपला आपल्याकडे स- कापूस जास्त प्रमाणात असतो आणि काही भाजीपाला करतो आपण ठिबकवर.
हम्म.
आणि आता ह्या अ, म्हणजे स- हिवाळ्यात आणि अ, उन्हाळ्यात अ, न- हे ना हिवाळ्यात आपण कलिंगड केलं होतं आणि आता उन्हाळ्यात काकडी वगैरे मिरची केलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
अं, फळझाडांमध्ये कोणती कोणती झाडं?
अ, फळझाडामध्ये आपल्याकडं आ- आंबा आहे, आंब्याचे बदाम अ, बदाम जातीचे, नंतर केशर जातीचे, असे पुन्हा दशेरी जातीचे झाडं लावलेले आहेत.
हम्म. हम्म. ओके.
हम्म.
आता एक मध्ये मी अं, फळझाडं आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडं जे पीक बघितलं मिरची, तर मिरची ही कशा पद्धतीनं करता तुम्ही सगळं?
हम्म. मिरची आपण मल्चिंग पेपरचा यूज करून अ, त्याच्यात अ, ठिबक सिंचनद्वारे आणि अ, ठिबक सिंचनद्वारे मिर मल्चिंगद्वारे करतो आपण.
ओके. आता आपण ज्या शेतामध्ये बसलो आहोत त्याच्यामध्ये पलीकडं तुमचं कलिंगड आहे.
हं, हं.
अं, आणि इकडे काकडी, अ, पाठीमागे सगळे आंबे आहेत, जांभळीची झाडं आहेत.
हं. हं.
हां, या सगळ्याचं तुम्ही विक्री कुठं करता आणि कशा पद्धतीने करता?
विक्री सध्या इथं लोकल मार्केटला आणि आपल्याला जवळ मार मार्केट म्हणजे अंबाजोगाई, माजलगाव, इकडं कळंब, गेलं तर लातूर यापर्यंत आपला माल जातो.
हं, हं, हं,
समजा आंब्याचा, डाळिंबाचा, या आपला अं, जांभळाचा.
हं.
नंतर हे जर भा भाजीपाला पण आपण लातूरपर्यंत, लातूरच्या मार्केटला पाठवतो आणि जर लईच जास्त प्रमाणात जर असेल तर पुण्यापर्यंत पण पाठवतो.
वा.
हम्म.
अ, कशा पद्धतीचं यापासून उत्पादन होतं आणि उत्पन्न किती मिळतं?
हा, उत्पन्न जर टेक्निकली केलं तर अ, खूप सारं उत्पन्न होतं याच्यामध्ये. अ, एकदम जर म असं पाण्या पाणी पण खूप ठिबकद्वारे पाणी पण खूप अ, कमी लागतं.
हं,
आपण ज्या पाटाद्वारे पाणी देतो त्यापेक्षा फक्त तीस टक्के पाण्यामध्ये पूर्ण शेती तुमची अ, भिजून निघते.
हं,
असं आपण ला प- ह्याच्याद्वारे जर पाटाद्वारे पाणी दिलं तर त- एक एकर भिजल तर आपण ठिबकद्वारे दिलं की चार एकर भिजतं.
हं.
चार एकर शेती एवढा पाणी बेनिफिट होता आपला ठिबकचा, ठिबक सिंचनचा.
म्हणजे पाण्याचं नियोजन तुम्ही अ, ठिबक आणि याच्यामुळे केल्यामुळे बचत पाण्याची होती.
हम्म.
दुसरी गोष्ट, निंदन खुरपणी, मल्चिंग, तुमचे जे पेपर आहेत अ, त्याच्यामुळं ते होतं.
हां.
बरं, इतर शेतकरी जे उत्पादन घेतात आणि तुम्ही उत्पादन घेता यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला, त्यांनी उत्पादन घेणं आणि तुम्ही?
हम्म. आता इतर शेतकऱ्याला एकतर अ, पाण्याचा प्रॉब्लेम येतील.
हं,
आपण अ, ठिबक सिंचनद्वारे पाणी केल्याच्या नंतर पाण्याची बचत करून आपण भर भरपूर शेतीवर लागवड करू शकतो.
हं,
इतर शेतकरी पाटाद्वारे पाणी देऊन किती क्षेत्र भिजू शकणार आहेत?
हं,
किंवा त्यांच्या उत्पन्नाचा समजा आपण मल्चिंग पेपरचा यूज करतोय, त्यामुळं या ह्याच्यामध्ये अ, कसलीही म्हणजे गवताची वाढ होत नाही.
हं,
कारण यामध्ये बाकी क्षेत्र काय भिजतच नाही. जितकं क्षेत्र मल्चिंग अंडर आहे तेवढंच भिजतं. त्यामुळे त्याच्यात गवताची वाढ होणं शक्यच नाही.
हं,
ते तुमचे फायदे होतील त्यांना, म्हणजे तुमची बचत होईल, रोजगार लागणार नाहीत.
हं, हं, हं,
आपण स्वतः एक माणूस सुद्धा त्याच्यातलं गवत स्वतः उपटू शकतो, थोडं थोडं असेल ते.
हं. म्हणजे अ, मजुरांचा खर्च वाचतो.
हम्म.
दुसरीकडे मोठ्या प्रमाणात जे गवताकडं अ, गुणधर्म जातात ते पिकाकडं वळवले जातात.
हम्म.
अ, सिंचनही होतं.
सिं सिंचन होतं, खताची बचत होते.
अश- म्हणजे हं, हं,
आपण असं खत टाकायला की हवेद्वारे खताचं भरपूर प्रमाणात निघून जातं ना. आता थोडक्यात नत्र असेल तर आपण असं मोकळ्या जागेला टाकलं तर त्याचं नत्राचं प्रमाण खूप कमी होतं जमिनीत जाणारं.
हं,
आणि जर ठिबकद्वारे जर आपण फर्टिगेशन नाव म्हण- म्हणतात त्याला, फर्टिगेशनद्वारे जर खतं दिली तर ते प- खतं एकदम व्यवस्थित मुळाला पुढे पोहोचतात.
हं, हं. तिथेच जातात, जिथे जायला पाहिजे तिथेच जायला पाहिजे.
तिथंच जिथं परफेक्ट जायला पाहिजे तिथं परफेक्ट पोहोचतात.
हां, हां.
हम्म.
हे फार महत्त्वाची गोष्ट की म्हणजे शिकल्यामुळं हे तुम्हाला अ, सगळं त्याच क्षेत्रामध्ये असल्यामुळं तुम्हाला हे सगळं अ, झालेलं आहे.
हम्म. हम्म. म्हणजे पारंपरिक शेतीला आधुनिकतेची एक साथ, म्हणजे त्यामुळं शेतीचं उत्पन्न पण खूप वाढतंय.
आता हां, हां. बरं.
हम्म.
आता तुमच्या काकडीला अ, किंवा तुमच्या याला काय भाव मिळाले
काकडीला सध्याला एक, अ, मार्केटला दहा ते पंधरा आणि लोकल मार्केटला म्हणलं तर चाळीस पंचेचाळीसपर्यंत विकते.
म्हणजे किरकोळ बाजारामध्ये चाळीस पन्नासला आहे आणि घाऊक बाजारामध्ये एक दहा ते पंधरा रुपयाला विकते.
हं, हं. पंधरापर्यंत विकते.
तुम्ही स्वतःहून विकण्याचा काही प्रयत्न केला?
हो, आम्ही काही अ, म मजूर लावून विकण्याचा सुद्धा प्रयत्न करतोय.
हां हां.
आणि जर खूपच अ, जास्त उत्पन्न निघते ना, आता दीड एकर काकडी म म्हणले की मार्केटला टाकायच लागते. एक एक तोडा टा जवळपास टनपर्यंत होतो ना.
हम्म, हम्म,
त्यामुळे मग अ, जितके लोकल मार्केटला विकता तेवढे लोकल मार्केटला विकतो आणि बाकीची राहिलेली होलसेलला देऊन टाकतो.
हम्म. होलसेलला घाऊक बाजारामध्ये ते विकून टाकतात.
हम्म.
अ, तुमच्या याच्या अगोदरचं कोणतं एक पीक की जे पूर्ण निघाले, त्याचं उत्पन्न किती झालेलं आहे?
आपण अ, मागच्या वेळेस कलिंगड घेतलं होतं अ, उन्हा हे हिवाळ्यामध्ये आता.
हां हां.
आणि क कलिंगडाचं उत्पन्न चांगलं, म्हणजे एकरी जवळपास दोन लाखाचं उत्पन्न निघतं म्हणायचं साधारणतः.
उत्पादन खर्च किती आला होता त्याला?
उत्पादन खर्च एक साठ सत्तर हजारापर्यंत होतो. आणि कलिंगड हे लावल्यापासून दोन महिन्यात म्हणजे साठव्या दिवशी पूर्णपणे काढणीला येतं.
हां, म्हणजे दोन महिने त्याचं उत्पादनाचा कालावधी, त्यामध्ये तुम्हाला साठ सत्तर हजार खर्च झाला आणि दोन लाख रुपयाचं कलिंगड तुमच्या हातामध्ये पडलं, म्हणजे जवळपास एक लाख चाळीस हजार रुपये तुम्ही एका एकरामधून निव्वळ उत्पन्न कमवलेलं आहे.
हां तो हं, हं, हं.
अ, असे आता काकडी आहे तुमच्याकडे, काकडीबद्दल तुम्हाला काय वाटतं की या एक किती एकर काकडी?
हे काकडी पण दीडच एकर आहे. आपण आपण कलिंगड जी लावलं त्याच्यावरचं मल्चिंग पेपर वगैरे काही नाही काढता, म्हणजे हे सेकंड पीक आहे आपल्या या मल्चिंगवरचं.
दीड एकर. राईट, म्हणजे तेच उत्पादन खर्च जो येतो त्याच्यामध्ये वापरलेलं जे साधन आहे तेच आहे आणि त्याच पन्नीमध्ये तुम्ही काकडी लावली.
हां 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 हां. आणि फक्त याला होणारा खर्च म्हणजे औषध आणि खतं.
हा,
जरी आपण ह्याचा खर्च जरी केला दीड एकरसाठी तर शेवटपर्यंत दहा ते पंधरा हजार फक्त खर्च होईल.
ओके.
आणि ककडी आपल्याला नाही म्हणलं तर एक दीड ते दोन लाख रुपये उत्पन्न देऊन जाईल शेवटपर्यंत.
म्हणजे अंदाजित दीड ते दोन लाख रुपये.
हां, आता आपली सुरुवात झाली आहे.
अद्याप किती निघालेले आहे?
हां, अद्याप आपला पहिलाच तोडा झाला, आता दुसरा तोडा होणार आहे.
अद्याप किती निघालेले? हां, दुसरा पहिला तोडा कशा पद्धतीने दिला?
पहिला तोडा आपला जवळपास एक पाचशे किलोचा तोडा निघलाय फक्त पहिला.
हां,
आता आपला दुसरा तोडापासून जे तोडे निघतील ते बरोबर एक एक हजार किलोपर्यंत तोडे निघतील सगळे.
आणि किती तोडे होतील?
जवळपास कमीत कमी वीस आणि जास्तीत जास्त चाळीस पर्यंत तोडे होतील.
चाळीस पर्यंत तोडे होऊन प्रत्येकाला एक हजार किलो म्हणजे जवळपास दहा क्विंटल माल होईल आणि चाळीस क्विंटलपर्यंत तो
हम्म, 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 हम्म. हा, चाळीस म्हणजे एक चार टनापर्यंत.
नाही, चाळीस कसं, दहा, हां दहा क्विंटल तर जवळपास चारशे क्विंटलपर्यंत माल जाऊ शकतो.
चाळीस, हां हां. हम्म, हम्म.
तुम्हाला काय वाटतं इतरांपेक्षा आणि याच्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला उत्पादनाच्या बाबतीत?
इतरांपेक्षा काय आपण या म्हणजे का आता पारंपरिक शेतीमध्ये काय गहू, ज्वारी, बाजरी करतो आणि भाव एक एकरमध्ये जास्तीत जास्त किती राहील शिल्लक आपल्याला एक तीस ते पस्तीस हजार रुपये विचार केला तर प्रॉफिट राहील बाजरी, गहू, ज्वारीमध्ये.
हम्म, हम्म, हम्म,
आणि जे असं जर काही फळ वगैरे किंवा भाजीपाला याच्यामध्ये जर तुम्ही केलं तर याच्यामध्ये तुम्हाला तीन ते चार महिन्यामध्ये एक लाख ते दीड लाखाचा प्रॉफिट प्रत्येक तीन चार महिन्याच्या पिकामागे राहू शकतो.
ओके. आता आपण हे आंतरपिकामध्ये शेतामधला भाग बघितलाय. बांधावरती मला तुमच्याकडे सुंदर झाडं दिसली.
हम्म.
या जांभळीच्या झाडाला किती सुंदर जांभळं आलेली, म्हणजे पाहिल्या क्षणी तोंडाला पाणी सुटावं इतकी सुंदर आहे ती.
हम्म.
तर किती निघेल बरं एका झाडापासून उत्पादन?
साधारणतः एका झाडाच्या जांभळीच्या एका झाडापासून ही खूप मोठी झाड आहे, त्यामुळे एक दोन क्विंटल पर्यंत जांभूळ निघतं. आणि त्याचा हे झाड आहे आपल्याकडे सहा सात वर्षाचं.
हे किती वर्षाचं झाड आहे? सहा सात वर्षाच्या झाडाला दोन क्विंटल पर्यंत जांभूळ. याचं तुम्ही पॅकेजिंग करून कशा पद्धतीने विक्री करताय?
आपण मार्केटला जर हा लोकल मार्केटला याचा सध्याचा रेट आहे दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो.
आणि जर आपण जर होलसेलला ऐकलं तरी एकशे वीस पर्यंत जात असते.
एकशे वीस रुपये होलसेलमध्ये जातो. दोन क्विंटल माल निघेल म्हणजे चोवीस हजार रुपये देणारं तुम्ही हे झाड सात वर्षामध्ये केले.
हम्म. हम्म. हम्म.
या इकडे एक आंब्याचं झाड, किती सुंदर आंबे ते.
हम्म.
मला म्हणजे आता इतका मोह झालेला आहे पण तो तोडता येत नाही फळाला आल्याशिवाय. तो पावन किलोचा आंबा आहे तुमचा.
हम्म.
हा, या साईडला तुमचे हे सगळे बांधावरचे आंबे.
हम्म.
म्हणजे बऱ्याच जणांना, आमच्या पूर्वजांना किंवा बऱ्याच जणांना असं वाटतं की पीक फक्त मध्येच घेतात, बांधावरती पीकच येत नाही. या बांधावरच्या झाडापासून या वर्षी तुम्हाला किती उत्पादन निघेल असं वाटतं? की एक दोन तीन चार किती झाडं आहेत?
हे बारा तेरा झाले, नारळाचे धरून सगळे पंधरा झाड आहेत आपले.
पंधरा झाडं बांधावरती आहेत.
हम्म.
ही अंतर आहे जवळपास तीनशे फुटाचं.
हम्म.
तीनशे फुटाच्या याच्यामध्ये पंधरा झाडं आहेत. त्या पंधरा झाडापासून किती उत्पादन निघेल असं वाटतं तुम्हाला?
या पंधरा झाडापासून जरी धरलं आपण तरी जवळपास एक लाख ते सव्वा लाख रुपये उत्पन्न होत आहे आपल्याला बांध.
एक लाख ते सव्वा लाख रुपये उत्पन्न त्यातून तुम्ही करताय.
हा. हम्म.
म्हणजे आंब्याचे आंब्याचं कसं होतं, चोवीस हजार तर जांभूळच देतो.
हम्म. हो, आंबे आता प्रत्येकाला एक एक क्विंटल जरी आंबे धरले, शंभर रुपये धरले तर प्रत्येक हजार रुपयाचं झाड होऊन जाईल ते.
हां, वा.
हम्म.
म्हणजे या सगळ्या आंब्याला जेवढे आंबे येतात आणि बांधावरची जी झाडं आहेत चौदा पंधरा, यातून तुम्ही एक लाख ते सव्वा लाख रुपये उत्पन्न करता. मध्ये मी पलीकडे छोटी छोटी झाडं बघितली ज्यात आंबाही आहे, शेवगाही आहे, मिरचीही आहे.
हम्म.
हे आंतरपिकाचं पुन्हा काही जनावर तुमच्याकडे, त्या जनावरांना खाण्यासाठी चारा बी. हे जे तंत्र आहे हे काय तंत्र आहे?
हे एक इंटरक्रॉपिंग म्हणायसारखं पॅटर्न आहे, म्हणजे मिक्स क्रॉपिंग.
हम्म.
आपण आता आंब्याचे झाड छोटे छोटे असल्यामुळे ते रान पडीक नाही ठेवू शकत ना.
हम्म.
मग त्यामध्ये सध्याला आपण मिरचीचं उत्पादन घेतोय आणि आंबे ज्यावेळेस आता थोडे मोठे होतील, त्याला फळाला येतील, त्यापर्यंत मग बा मध्ये त्यामध्ये लावायची काय गरज नाही आहे, त्याच्यापासून उत्पन्न तयार होईल.
हम्म.
सध्याला तर शेत झाडासाठी बसून नाही ना ठेवू शकत आपण.
हम्म.
मग आता सध्याला त्याच्यावर मिरची लावून आपण उत्पन्न घेतोय सध्या.
म्हणजे सध्या ती झाडं मोठी होईपर्यंत, फळाला येईपर्यंत तुम्ही आंतरपीक त्यामध्ये मिरची आणि बाकीचे पीक.
हम्म, आंतरपीक घेणार.
मी याला एक जोडून पुन्हा दुसरी गोष्ट बघितली की आता आईने आम्हाला चहा पाजला आणि चहा पाजत असताना तो इतका छान लागला, कदाचित शेळीच्या दुधाचा तो असावा.
हां.
तुमच्याकडे शेळी आहे, बाजूला म्हशी आहेत, त्यापासून तुमचं काय उत्पादन होतं बरं?
नाही, शेती शेळी आणि हे म्हशी आपल्या घरगुती युजासाठीच आहे.
घर घरगुती म्हणजे अजून तुम्ही त्याचा दूध विक्रीसाठी केलेलं नाही.
हां, आपलं एवढं. हां. हां, दूध विक्रीसाठी नाही आपण.
आ- आणि खूप मोठा आमच्याकडे त्याला उकंडा म्हणतात, शेणखताचा उकंडा.
हम्म, हां.
हा खूप मोठा उकंडा. त्याच्या बाजूला एक सुंदर झाड बेलाचं आहे तिथे, म्हणजे बाजूला तुमच्या सगळीच फळझाडं आहेत आणि तुमचं घर तिथे, घर तिथे असणे आणि शेती तिथेच असणे, या दोन्हीचं जे कॉम्बिनेशन आहे, जे संबंध आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हम्म, हम्म. हा, शेती आता घर शेती एकदम नॅचरल ठिकाणी राहण्याचा अ, आनंद वेगळाच असतो, निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा. आणि नंतर आपल्या घराच्या जवळ शेती असण्याचा फायदा काय होतो की आपल्याला अ, कधीही शेतीमध्ये जर काही गरज पडली तर फास्ट जाऊन सगळे कामं उरकता येतात.
हम्म, हम्म.
नंतर अ, इथून अ, समोरच घराच्या रस्ता असल्यामुळे ट्रान्सपोर्टला पण लांब जायला काय हे पडत नाही आहे. मग आपण एकदम नॅचरल निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपलं चाललंय म्हणायचं सगळं.
बरं. हा, छान. म्हणजे अं, तुम्ही खूप सुंदर आयुष्य अं, जगताय ज्या पद्धतीनं जगायला पाहिजे. माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही अं, ग्रामीण भागातील तरुणांना, शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
तरुण बांधवांना माझी एकच अ, कळकळीची विनंती आहे, शेतीकडे एक अ, शेतीमध्ये काही निघत नाही असा ब- बघण्यापेक्षा शेतीकडे कसं एक अ, उद्योग म्हणून बघता येईल या दृष्टीने शेतीकडे बघा.
हम्म. वा. हा,
तुम्ही खूप कमी क्षेत्रामध्ये बी अ, खूप सारं भरघोस उत्पादन घेऊ शकतात.
हा.
फक्त अ, तुम्ही असं शेतीकडे एक शेती पारंपरिक पद्धतीने करण्याचा प्रयत्न का काहीही त्याच्याकडे बघू नका. शेती तुम्ही आधुनिक पद्धतीने करा.
हम्म.
आधुनिकतेची जर शेतीला साथ असेल तर तुम्हाला खूप सारं उत्पन्न भेटू शकतं.
वा. आपण मागील वीस मिनिटापासून नेहरकर यांच्याशी अ, गप्पा मारतो आहोत. त्यांचं शेतीचं तंत्र, ते जे जगतायत सध्या जीवन, म्हणजे घर आणि शेती, आणि ते जे उत्पादन घेत आहेत आणि त्या उत्पादनापासून त्यांना जे उत्पन्न मिळतं, बांधावरचं, बांधावरची झाडं, शेतीमधलं पीक ते कशा पद्धतीनं घेतात हे सगळं जाणून घेतलं. आणि एक आदर्श व्यक्तिमत्व तरुणांसमोर शेतकरी पुत्र म्हणून आपण ठेवलेलं आहे. किती सुंदर ते आपलं आयुष्यसुद्धा जगतायत. तर मित्रांनो, त्यांनी जो मार्ग सांगितला की आपण जर या पद्धतीनं केलं तर शेतीमध्ये खूप काही चांगल्या पद्धतीनं उत्पादन होऊ शकतं. एक B S C agri M B A म्हणजे दापोली या ठिकाणी बी एस सी ॲग्री झालेला हा मुलगा एम बी ए करून आपल्या शेतीकडे उद्योगाच्या दृष्टिकोनातून बघतो. शेती हा एक उद्योग आहे आणि त्यावरती जर तंत्रशुद्ध पद्धतीनं आपण ती केली तर काय होऊ शकतं याचं फार मोठं उदाहरण, याचं फार मोठं उदाहरण आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. तर चला शेती या पद्धतीनं करूयात. आम्ही जी वृक्षदिंडी काढलेली त्या वृक्षदिंडीमध्ये हा एक विठ्ठल शेतीतला आम्हाला या ठिकाणी सापडला. घरावरती नावही खूप सुंदर आहे, विठू माऊली.
हो.
म्हणजे शेतामध्ये पिकात विठ्ठलाला बघणे, झाडात विठ्ठलाला बघणे आणि संत सावताचा जो अभंग आहे कोणता, की कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. तुकाराम महाराजांचा जो अभंग आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुसुरे आळविती येणे सुखे रुचे एकांताचा वास नाही गुणदोष अंगी येतं. हे सुख उपभोगण्याचं काम हे करतायत आणि पक्षी सगळे सोयरे यांच्या सगळ्या सोबत ते राहतायत. आपणही तसं जीवन जगण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद आपले. थांबूया.